आयकर विभागाचा अधिकारी असल्याने सांगून माजी मंत्री आणि आमदार छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यकाला फोन करून 1 कोटी रुपयांची मागणी करणाऱ्या संशयिताला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. 23 एप्रिल ते 16 मे या कालावधीत आमदार छगन भुजबळ यांचा मोबाईल त्यांचे स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड हे वापरत असल्याने त्यांच्या मोबाईलवर अनोळखी व्यक्तीने वेळोवेळी वेगवेगळ्या क्रमांकावरून फोन करून "मी इन्कम टॅक्स अधिकारी आहे, तुमच्या साहेबांनी त्र्यंबकेश्वर नाशिक फार्म हाऊसवर जो माल ठेवलेला आहे ते आयकर विभागाची रेड पडणार असल्याची माहिती देत तुम्हाला मदत हवी असल्यास 1 कोटी रुपये द्यावे लागतील अशी खंडणीची मागणी केली होती. तसेच पैसे नाही दिले तर कारवाई करण्याची धमकी दिली होती. मात्र पोलिसांनी सापळा लावून ते थांबलेले असताना थोड्या वेळाने संशयिताला ताब्यात घेण्यात आलं. त्याचं नाव आणि पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव राहुल दिलीप भुसारे, वय वर्ष 27, करंजाळी हनुमान मंदिर शेजारी, पेठ, जिल्हा नाशिक असं सांगितलं. पोलिसांनी आरोपीकडून 85,500 रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त केला आहे.